क्लोज, क्लोज, बस. इकडे मान करा. क्लोज, घाबरू नका, बस रिलॅक्स. आता हात जो वरती होत नाही किंवा हाताची ताकद आहे, वरती हात करा, करा वरती हात. जातोय का नाही जात? हा, बस लगेच खाली येतो ना. आता याच्यावरती डॉक्टरांचं नाव घेऊ नका, हॉस्पिटलचं नाव घेऊ नका, पण किती दिवस ऍडमिट होते?
दहा.
ओके, काही फरक?
काहीच नाही.
काहीच नाही. काय डॉक्टरांनी काय सांगितलं?
मग ते ट्रीटमेंट झाले.
त्यांनी ट्रीटमेंट काही केलीच नाही.
काय
ओके, मग काय मग काय केलं?
त्यांनी फक्त ॲडमिट केलं. त्यांचं काय म्हणणं, ऑपरेशन करायचं.
हा मा- हा
हा, तर त्यांनी ना पहिले
ते फार नाही म्हणून आता त्यांनी काय झालं, याच्यावर उपचार केला त्वचेवर होतं ना, त्याच्यावर त्यांनी केलं, मग त्याच्यावर
हम्म, हम्म.
आपलं ऑलरेडी तिकडे ट्रीटमेंट चालू होती,
थोडं त्याच्यावर काय ट्रीटमेंट नाही.
ओके. हम्म,
तिकडे क्लिअर होत होतं.
हम्म,
त्यांनी ॲडमिट ठेवलं. त्यांनी फक्त एम आर
हम्म.
त्या तरी आम्हाला
एक काढलं, दोन काढले, तीन काढले.
हा
आता तुम्हाला दाखवलं आता
हा,
तोच आहे.
हा तिसरा एम आर I.
हा, ठीक आहे.
एक बाहेर काढला होता, तो सोडून तीन जागीच तीन काढले.
ओके.
त्यांचं त्यांनी नेमकी त्यांना प्रॉब्लेम कुठे आहे तो समजत नव्हता. त्यांचं म्हणणं की इथे काठी इथली गादी फाटलेली आहे.
हम्म, हम्म. हा.
नंतर ते म्हणे की इथे मणक्यात इथं त्यांचा आहे प्रॉब्लेम आहे, ऑपरेशन इथे करा, तिथे करा.
हम्म, हम्म. बर.
त्यात पण त्यांचं म्हणणं आहे, एवढं केल्यानंतर पण सक्सेस किंवा जाईल किंवा नाही.
हा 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 हा. ओके, आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमचा हा जो प्रॉब्लेम आहे ते हाताने वाढवा गेला, कारण की प्रॉब्लेम तुम्हाला आधी ऑलरेडी थोडा थोडा होता, पण त्याला तुम्हाला योग्य गायडन्स, योग्य मार्गदर्शन न भेटल्यामुळे हा आता ही वेळ झाली.
त्यात ते गाडीवर पडले.
हा, आता तुमच्या मानेमध्ये C four five C five six मध्ये त्या ठिकाणी वरती खाली सरकून भरपूर दिवस झाले, म्हणजे त्या ठिकाणी दोन ते तीन मणक्यामध्ये झीज आहे, त्या एम आर I मध्ये पण आहे. पण तुमच्याकडनं परत परत चूक होत होती म्हणून हे वाढवा झालं. म्हणजे तुम्ही उशा पहिले दोन दोन घेणं, मान मोडणं, मानेला झटका देणं, हाताला झटका देणं, द्यायचे का नाही द्यायचे?
हा.
त्याच्याने हे वाढवा जास्त झाला, प्लस त्याच कुशीवर जास्त झोपण्यात आलं.
हा, ते झालं.
समजलं? याच्याने काय झालं, तिथे ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे, प्रॉपर ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे तिथल्या ज्या कोशिका आहेत त्या सुकल्या गेल्या किंवा डेट होत गेल्या. त्याच्याने हा आता हा वाढवा झाला. आता जेव्हा मणक्या जागेवर जाईल, कार्टिलेज बाहेर आलेला लेवलला येईल, तेव्हा ते ना प्रॉपर चालू होईल, तेव्हा ते ब्लड सर्क्युलेशन. पण एक दोन दिवसात होणार याला आठ दहा दिवसाची प्रोसेस असेल. आता देवाने आपल्याला एक वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल डेट होता राहते, त्या रिजनरेट होतात, पण हा नियम तुमच्या या हाताला लागू, म्हणून हात चुकला गेला आणि ताकद गेली किंवा कमी झाली. म्हणून शोल्डरला ब्लड सर्क्युलेशन झाल्यामुळे त्यातल्या भरपूर कोशिका असतात ते डॅमेज झाला, म्हणून तो वर्किंग नाही करत आहे आता, किंवा ताकद कमी झाली. आता जेव्हा डिस्पोजिशनला जाईल, कार्टिलेज लेवल येईल, तेव्हा यांना असं चालू आहे. पण याचे काही नियम आहे ते महत्वाचे. नियम तोडला का हाताला तुम्हाला इथून पुढे पण परत देणार, म्हणजे त्या खा- खांद्यावर झोपणं बंद, उशा दोन दोन घेणं बंद, या खांद्यावर वजन, डोक्यावर वजन जास्त प्रमाणात घ्यायचं नाही किंवा घ्यायचंच नाही. उठताना बसताना हातोच हात खाली नाही टेकवायचा, हाताला झटका बसला असं काही करायचं. समजलं? याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर. समजलं? झोपा पालथा. हे फक्त तीन दिवसाचं काम होतं माझ्याकडे आधीच आले असं.
आम्हाला म्हणजे ना ते म्हणजे त्यांनी सांगितलं पुन्हा जाऊ.
हात खाली आहे. हम्म. हात खाली आहे. तो पण हात खाली आहे. माझ्याकडे दोन करा बस. हे तुम्ही कुठं गुजरातला कुठं गेले ते मग
पुण्याला दाखवले होतं म्हणून सांगितलं.
काय केलं नाही?
चार पण सात दिलं.
हा, आणि पैसे किती घेतले?
पैसे पंधराशे रुपये.
बाबू, पंधराशे रुपये घेतले एका दिवसाचे. <laughs> हा.
काय माहिती का, हे सांगितलं ना तेव्हा सोडलं तेव्हा आपल्याला इथं सांगितलं ना तिथे तुम्ही जाऊन या.
हा.
आता तो डॉक्टर तो महिन्यातून एकदा, महिन्यातून एकदा कुठं खरं आहे का?
लो सोडा. एका दिवसाचे पंधराशे लई घेतले ना. लो सोडा. रिलॅक्स, घाबरू लूज लूज.
पाहुणे त्यांच्या
बस, इकडे मान करा. लूज, घाबरू नका. बस, रिलॅक्स. माझ्याकडे तोंड करा. घाबरू नका. Relax relax relax. बस बस, इकडे मान करा. बस. पट्टे कधी का आ, काल काढले का? सरळ झोपा होता. हो, पाय इकडे करा, डोकं तिकडे करा. नाही तर असं झोपा सरळ. चला सुजल, सरळ झोपा. पाय पकडून घ्या. वरती मान उचला, खाली मान करा. बस बस. रिलॅक्स रिलॅक्स. बस, खाली मान. Relax relax. आता आता उचल्यावरती हात असं झोपून, उचल्यावरती हात असं जाऊ त्या खाली.
असं झोपल्या जातो.
हा, उचल्यावरती परत असं जाऊ त्या खाली. ठीक आहे, उठा आता. डोकं तिकडे, पाय इकडे. डोकं तिकडे, पाय इकडे. हम्म. सरळ झोपायचं. उठा. ढिला ढिला सोडा, ढिला सोडा. एकदम loose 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 loose. घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
रोज एकदम घाबरू नका. आता असं असं डोक्यात बस. रोज एकदम परत डोक्याखाली, मोठ्या परत बस. रिलॅक्स.
नाहीच तुला समजलं. इथे फक्त एक छोटस टकलं. खोकला पण नाही का किती
गाडीवर पडून किती दिवस झाले?
महिना झाला.
नाही झाले. त्याच्यानंतर किती दिवसांनी त्रास सुरू झाला?
म्हणजे ऍडमिट केलं.
पडल्या पडल्या लगेच ऍडमिट केलं मग?
नाही नाही लगेच.
आणि हात पडल्यानंतर हात किती दिवसांनी उचलत नव्हता का लगेच?
तेव्हापासून पडल्यापासून पण आहे ना, आपल्याला काय वाटलं,
पडले नाही तेव्हा.
ओके, वरती ठेवा हात.
पडले या हातावर लागलं इकडं, घसरलं इकडं, या हाताला काहीच नव्हतं.
ओके, वरतीच ठेवा हात.
आम्हाला वाटलं मुक्का मार लागला असं त्या हिशोबाने नाही का, गोळ्या सुद्धा
वरतीच ठेवा हात. बस, उचला वरती, ठेवा वरती. बस. या शोल्डरचा एम आर I नाही करेल.
तोच आहे मला त्याची.
हा सर्वायकलचा आहे.
नाही
ते पण आहे. ते उद्या घेऊन जाऊ.
पण आम्ही
मग तो का बरं नाही आला?
ते नेमकी आहे, इकडे nashikला बघतोय घरी.
हा हा.
अरे आलं.
सुजल इकडे.